जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे सानिका तर बघा, आम्ही कुठं आलेलो आहे.
तर दुसरा भाग दाखवणार
आम्ही आलो आहे जमशेदपूरमधून एकदम प्रसिद्ध फेमस पार्क, जुबली पार्क.
बघा, मुलं कसे छान खेळतायत. इथे मुलांची फक्त खेळायची मजा येते. खूप छान आहे.
एन्जॉय करतायत. चला, आम्ही पण दाखवतो त्याच्यासाठी.
सर्व बसलेले आहेत.
कारण की सुट्टी होती, सगळ्यांना सुट्टी होती, त्याच्यामुळे मुलांना
आम्ही पण बसणार आहे ते थोड्या वेळाने. हे बघा झाड.
घेऊन आलो आम्ही पण त्यांना खेळायला.
झाडच मला का झाड खूप आवडले.
इथे बघा, झाडांचे
आकार खूप छान दिलाय झाडांना.
झाडांना पण झाड दिले. वरती बघितलं ना तर एकदम झाडांचं वातावरण खूप हेच बघा, इथे सर्व लोक एन्जॉय करत आहेत. एकदम छान दिसतं, एकदम शांत वातावरण आहे. आणि चिंचेच्या झाडांना पण लाईट्स लागतात. आणि हे दाखवत होते, तुम्हाला दाखवत होते की चला इकडे इकडे येत चला कॅमेरा. आणि तिकडे उडून होते सगळे आणि रात्रीच्या टाईमला खूप मजा येते झाडं पण
हनुमान.
आमचे कॅमेरामॅन थोडेसे म्हणजे त्यांना एवढं जमत नाही कॅमेरा बघायला, बनवायला, एका याने एका साईडने, तरी करतात बिचारे. सपोर्ट आहे तीच आहे त्यांचा. बघा, इकडच्या साईडनं ते पूर्ण सुकलेलं होतं पाणी. आम्ही इकडच्या साईडने आलो त्याच्यामुळे इकडच्या साईडला इकडचं आहे. वरती गेलं की लाईट्स वाईट लागतात. त्यांचं बघा, खाणं चालूच आहे. कुठे पण जा, खाणं चालूच आहे. बाकी काही नाही करत मुलं आणि हे पोरं. बघा, मैदान वाटतं गार्डन वाटतं कसं आहे. आणि इकडे आपण खेळायचं पार्क आहे. तिकडे बघा, तुम्ही सांगा बरं कमेंटमध्ये फुलं कशाचं आहे, मला तर नाही माहीत. तुम्ही सांगितलंच नाही मला. तरी छान वाटतं. मी आणि ते काही येतच नव्हते सामान घ्यायसाठी. म्हटलं दाखवा, मीच घेते आहे.
हे कशाची फुलं आहे सांगा बरं मला.
हे फुलं कशाचं आहे तुम्हाला माहिती आहे का?
बघा किती छान आहेत.
मला तर नाही माहिती कशाचं आहे. म्हणून मी तुम्हाला दाखवत होते. बघा, इकडे
खूप असं छान डिझाईन केलेलं आहे. इथं तर फक्त खाणं पाहिजे, कुठं पण गेलं की खाणं.
सामान पण भेटतात. मला झाडांचे आकार एवढं आवडलं ना, असं छान कटिंग केलं पण बघा, थोडंसं वाढले की बरोबर सपोर्ट करतात ते आणि खूप मोठं गार्डन आहे, खूप मोठं आहे. तिथेच सगळेजण
खूप शांत असं वातावरण आहे इथे. तुम्ही जर जमशेदपूरमध्ये असाल तर येऊन बघा.
खूप मोठं आहे ते साखळी
हे बघा, इथे तुम्हाला मी जवळ
आहे बघा, तुम्हाला दाखवला किती किती छान आहे.
चला, आपण इथे आता पोहोचलेलो आहे.
5-6 वाजेपर्यंत.
बघा.
त्याच्यानंतर त्याच्यात पण लाईट लागतात, ते स्टीलचं आहे. बघा, हे म्हणते ते तुम्ही समोर चला, मी येते कॅमेरा घेऊन आणि मी दाखवते ते. बघा बघा, झाडांचं कटिंग बघा किती छान केलेलं आहे. मला तर खूपच आवडले झाडांची.
आणि मी सांगत होती की हेल्मेट दुसऱ्यांचे आहे, आमचे नाही, आम्ही नेऊ पण नाही शकत घरी. ते बघा, मी सांगत होती यांना की समोरचं दाखवा आणि खूप सुंदर आहेत ते, खूप सुंदर आणि उंच पण खूप आहे.
डिझाईन.
स्टीलचं बनवलेलं आहे. तिथं सर्व लिहून होतं, पण यांनी बरोबर दाखवलं नाही ते. तर बघा किती छान दिसत आहे. रात्रीच्या टाईमला खूपच भारी दिसते ते. आणि सर्वीकडे हिरवट हिरवट आणि एकदम शांत वातावरण, खूप छान वाटतं तिथं. आम्ही गेलो ना मस्त 5-6 वाजेपर्यंत आलोच नाही आम्ही घरी, तिथेच थांबलो. ते बघा, सर्व लिहिलेलं आहे तिथे, कशापासून बनलेलं आहे, काय आहे, सर्व लिहिलेलं आहे. डिझाईन वगैरे कशी केली, स्टीलचं कसं काय बनवलं ते सर्व. आणि आतमध्ये पण लाईट होते.
डिझाईन केलं त्याला बघा.
ते फक्त लाईट ना ते रात्रीचेच लावतात, सकाळचे नाही लावत, कारण की रात्रीचं खूपच छान दिसते ते. मी तसं दाखवलेलं आहे माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये असणार ते, कारण की त्याला दिवसा नाही लाईट लावत, कारण ऊन असते ना त्याच्यामुळं. बघा किती छान आहे. खूप दिवसाचं आहे सांगतात हे लोक की खूप दिवसाचं बनलेलं आहे ते. आम्हाला माहीत पडलं की इथे मोठं पार्क आहे म्हणून, जुबली पार्क. तर मग आम्ही पण घेऊन याच्या आधी पण आलो होतो आम्ही, पण तेव्हा मी यूट्यूबवर नव्हती, त्याच्यामुळं आता म्हटलं व्हिडिओ पण बनवायचा, बघून घ्या, वाचून घ्या. तिथे सर्व लिहिलेलं राहते, कसं काय तयार केलं, काय सर्व होतं तिथे.
ठीक आहे.
आणि मी सांगत होती की स्टीलचं आहे, असं आहे, तसं आहे, जास्त हुशार बनत होती मी. तर बघा तिकडे बघा, ते दोघं भाऊ कुठे चालले बघा. यांचं वेगळंच काहीतरी चालू राहते. आम्ही दोघं इकडे, ते दोघं तिकडे. आणि एकदम अशी भीती नाही तिथं पडायची, काही नाही. मस्त मस्त मुलं खेळत होते. तर बघा, मी ते पण मागचे काका पण त्यांच्या वाईफला दाखवत होते की हे बघ, हे स्टीलचं आहे, पण ते हिंदी बोलत होते, आपली मराठी चालते.
आहे ते बघण्यासारखं म्हणून आम्ही आहे इथे.
असं आहे मग जुबली पार्क, बघून घ्या तुम्ही. आणि आता लेकरांची मस्ती बघा, ते बिलकुल एका जागेवर थांबत नाही.
हे बघा तिथे बसलेले आहेत. आम्ही इथे शूट करत आहे.
ते जाऊन तिकडे बसले दोघंजणं. आम्ही बघा ते बघा, आम्ही इकडे शूट घेत होतो आणि ते दोघंजणं बघा तिथे जाऊन बसले.
जाऊन बसले बिचारे, थकले ते. फक्त खायचं काम
आता मोठे झाले ना मुलं, त्यांना बरोबर समजते बघ, खायचं पाहिजे.
खायचं काम करतात आणि पाणी
मी सांगत होती की यांना खायला द्या आणि पाणी द्या, बस ते खेळत राहतात मस्त. हाय करा म्हणत होते तर हाय पण नव्हते करत बघा.
बसलो थोडं बसून घेतो.
मी म्हटलं आता माझे पण थोडं पाय दुखत आहे, थोडं बसून घेते, नंतर बोलू.
खायचं फक्त खाली साठवलेलं आहे.
आता आम्ही बसायला जाणार थोडंसं, कारण की इकडे तिकडे फिरून खूप पाय दुखत होते. आणि ते जे काका दिसत आहे ना समोर, ते पण यूट्यूबर आहेत, ते पण व्हिडिओज बनवत होते माहिती आहे का.
आता आम्ही बसणार आहे, थोडं खूप आराम करणार आहे. आहे त्याच्यामुळे
अच्छा ये बघा, शोरू बघा काय करताय.
चला या बसा इथे बसून आम्ही थोडा आता आराम करणार आहे.
मी म्हटलं चला आपण इथे बसून जाऊया. हे तर तिघं काही बसत नाही बाबा, मीच बसली आपली, कारण की माझे दुखत होते पाय. त्याला म्हटलं बस, तर तो पण नाही, त्याला पण खेळायचं आहे आता. हे बघा इकडे चालू आहे, इथं स्टंट मारते का काय माहीत पोरगी आता.
तेव्हा मारला स्टंट आहे ना. आता तिकडं पोरगं कुठे गेलं आहे आहे. ते बघा, मी त्याचं खात आहे कुरकुरे आणि आणि तो वरती पप्पाला म्हणत होता मला घ्या. बघा त्याचे नाटकं आता. आता त्याच्यावरती चढणार तो आणि पूर्ण तिकडं चालत चालत जात होता. आणि त्याच्या मागंच मग हे दुसरी पोरगी पण. मी म्हणत होती त्याला की जा बेटा जा, जा बेटा, जी ले अपनी जिंदगी. ते बघा, जसं सियाने केलं ना तसं तो करते. म्हणून बघा ते ते गेली ना पडून. आता हा पण पहा, एकटेच फिरत होते ते. हे हे ते छोटूच आहे बघा. हा पण माणूस आहे ना, यूट्यूबर आहे, व्हिडिओ बनवत होता तो पण. यांची दोघांचीच खूप मजा येते बाबा. कुठे गेले की खूप एन्जॉय करतात. आणि पप्पांना सुट्टी होती म्हणून आज त्यांना घेऊन आलो खेळायला. काय घरात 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 तेच ते तेच ते. मग आता म्हणतो तर कसं जाऊ ते बघा, ते बघा कुठं जाऊन बसले. आता ते दिसले ना, जिथं गेले ना हा तिथं जातो. आणि तिला माहीत आहे माझ्या मागं मागं येतो. इथं माझं खाणं चालू होतं. हे मला म्हणत होते की लेकरांचं संपून टाकशील का. आता शोरू आहे ना, मला मी खाल्ल्याच्या नंतर मागत होता. सांगा आता खाल्ल्यावर कुठून देऊ मी? मी म्हणत होती की हे आपल्या काळात ना, म्हणजे आपल्या जमान्यात <laughs> 1 रुपयाचं पॅकेट भेटत होतं. म्हणजे एवढं मोठं नव्हतं म्हणा, छोटंसंच होतं. पण आता हे 10 रुपयाचं आहे आणि त्याच्यात पण छोटंसं छोटंसंच आहे बघा. ते बघा, ते कोण धावत येत आहे. त्याला मी दिसली ना खाताना, त्याचं पॅकेट घेऊन जाणार तो. कशाला ठेवणार तो माझ्याजवळ ते बघा. ते बघा, दिसलं का तुम्हाला? त्याला दिसली ना मी खाताना, म्हणून मी तो आहे ना घेऊन गेला पॅकेट. तर बघा आमचा शोरू कसा फिरत आहे आता. त्याच्याच मागं सिया येणार आहे. मज्जा केली लेकरांनी, खूप मज्जा केली. आणि तुम्ही पण व्हिडिओला भरभरून प्रेम द्या प्लीज. व्हिडिओ स्किप न करता बघत जा. आम्ही पण खूप मेहनत घेत आहेत, तुमचा पण खूप सपोर्ट आहे, त्याच्यामुळंच माझे एवढे सबस्क्रायबर पण वाढले. असाच सपोर्ट असू द्या प्लीज. तर बघा हे पोरगं कसं जात आहे समोर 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 समोर. याचं काय चालू आहे आपलं काय माहीत. आपलं खेळतो आणि खाली उतरतो, खेळतो खाली उतरतो. आणि इकडे मी बसली होती कारण की खूप ऊन होती, कडक ऊन होती. हाय बाय करणं चालू होतं इथे. मी यांना म्हणत होती की त्याच्यावर लक्ष द्या, ते कुठं पण जाते सिया ना. सिया कुठं पण गेली की तिच्या मागं जात होता तो. आणि हे बघा, हे शूट मी केलं बघा, किती छान दिसत आहे ते.
आहे ना.
तुम्ही.
डायन.
सिया बघा किती धावत आली. कबूतर बसलेले होते सर्व तिकडे आणि ते जात होते तिथं, त्यांना हाकलून येत होते. इथं खायला पाहिजे फक्त आणि बस.
इकडे बघ, इकडे बघ, पप्पाच्या इकडे.
हां, ते सांगत होती की तिकडं कॅन्डीवाली आली आहे ते आणि ती पण बाई आहे ना, त्यांना आम्ही दिसलो ना बसलेलं, ते बरोबर आमच्याच पाशी येऊन विचारत होते, हे घ्यायचं का, ते घ्यायचं का. आणि ते चिकट पिकट घेऊन दिलं ना तर मग कपडे पण खराब करतात आणि तोंड पण पूर्ण चिकट पिकट करून टाकतात.
तरी गाईज, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा.
तर इथं मी सांगत होती सर्वांना की व्हिडिओला भरभरून प्रेम द्या आणि व्हिडिओ स्किप न करता बघत जा प्लीज, असं सांगत होते मी.
आम्ही नवीन नवीन आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. काही चुका झाल्यास माफी असावी.
आणि काही चुकी झालीच तर माफी असावी असं म्हणत होती.
व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. नवीन ब्लॉगर आहे आणि मला समजत नाही कसे व्हिडिओ बनवायचे, कशी एडिटिंग करायची, त्याच्यामुळे आम्ही आता शिकून घेऊ.
त्याच्यामुळं काही चुकी झाली तर खरंच माफी असावी, कारण की मी नवीन ब्लॉगर आहे, मला एवढं जमत नाही.
तर छान छान आपले ब्लॉग येत जातील, सॉरी.
असंच मी काहीतरी सांगत होते माझं भारूड.
भरपूर असा सपोर्ट असू द्या, तेव्हाच आपण समोर जाऊ.
आणि तुम्हाला ना व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगाल.
चला गाईज, नंतर भेटू.
हे बघा दोघं भाऊ, त्यांची कुठं पण मस्तीच चालू राहते. आणि तिथे मागच्या साईडला पूर्ण कॉलेजचे मुलं मुली आलेले होते बघायला आणि खूपच खूपच छान वातावरण आहे ना तिथलं, हवा वगैरे.
कुठे आली तू सिया, ते सांग, तू कुठे आलेली आहे?
आणि थोडं थोडं हा दोरीनं बेंच ठेवलेले आहेत बसायला, तर मस्त बसायला पण होते ते बघा. आणि फॅमिली येते रोज तिथे, फॅमिली येते, कोणी टिफिन घेऊन येते, कोणी बसायला येते, कोणी खेळायला येते. पण आम्ही जेव्हा निघालो ना 5-6 वाजता, तेव्हा सर्व म्हणजे जास्त गर्दी वाढलेली होती, कारण की सुट्टी होती ना, ड्युटीवाल्यांना सर्वांना सुट्टी होती. तर मग आपले बिस्तारा घेऊन ते खेळायला आले होते. चटई आणली, कोणं काही आणलं, म्हणजे आराम पण करायला आणि खेळायला पण. पण आम्ही गेलो होतो तर आम्ही काही नाही नेलं होतं, कारण की आम्ही घरूनच जेवण वगैरे करून घेतलं होतं. कारण की सकाळच्या वेळेस नाही होत, पण रात्रीच्या वेळेस मस्त गमते. आम्ही 6 वाजेपर्यंत थांबलो, पण खूप मस्त वाटलं तिथे. आणि असं वाटत नाही की घरी यावं, तिथे खूपच मस्त. आणि त्याच्याच ते बघा, ती काकू आहे ना आमच्या शेजारी शेजारी फिरत होते. तिला माहीत आहे ना लहान मुलं असले की मग घेऊन देतात. तर बघा मी सांगत होते की किती छान दिसते, मला हे खूपच आवडलेलं आहे. आणि एकदम जवळून पाहिलं ना तर खूपच छान दिसते ते. एकदम स्टीलचं आहे, मी त्याला हात पण लावून पाहिलं, एकदम स्टीलचं आहे ते.
ब्लू पार्क,
माहीत नाही बाबा बनवणाऱ्यानं कसे बनवलं.
सॉरी, जुबली पार्क पार्क म्हणतात याला. आणि याच्या शेजारीच लहान मुलांसाठी वॉटर पार्क पण आहे, छोटंसंच आहे.
तर मी तर काहीतरी सांगत होते माझ्या भाषेत.
कसं वाटलं नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा तिकडं खूप छान असं वातावरण आहे.
व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, सपोर्ट असू द्या.
बसायला पण बघा गोल गोल त्याच्या गोल गोल आहे ना हे स्टँड दिलेले आहेत बसायचे, म्हणजे कोणाला आराम करायचा असला किंवा फोटो काढायचे असले तर तिथे बसून मग फोटो काढा. आणि तिथे मागच्या साईडनं पण मॉमेडियन लोकं होते, ते पण व्हिडिओ काढत होते. आणि हा पण शूट मीच घेतला बघा, किती छान मी एकदम घेतलेला आहे ते खालून असं कॅमेरा नेला आहे वरती, तर असं आला ते, तर खूप छान दिसत होतं.
तर बघा, हे सर असं सुंदर दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हे दोघं भाऊ पहा काय करतात.
बघा हे.
यांनी फुल मजा केली आणि घरी येऊन एवढे थकले होते, आल्याबरोबर झोपले. बघा त्यांचं काय चालू होतं. सर्वीकडे ते त्याच्यावर फिरत होते, राऊंड मारून येत होते पूर्ण.
दूर आहेत ते.
मजा येत होती त्यांना, कारण की रोज रोज घरातच ठेवल्यापेक्षा ना एखाद्या दिवशी सुट्टीच्या दिवशी घेऊन जायचं.
आले आले. शरू हाय. पोरगं लय बदमाश आहे.
जास्त दूर नाही, आमच्यातून जवळूनच आहे, रूमपासून जवळूनच आहे ते.
पाहिली का उडी?
आणि तिथे घेऊन गेलो आम्ही लेकरांना. खूप छान. आणि मग आता इथे हे म्हणतो ते, चला आपण थोडा समोर जाऊया. तर मग इथे व्हिडिओचा एंड कर. तर म्हटलं थांबा जरा, आमची पण एंट्री घ्या. तर मी काहीतरी म्हणत होते इथे यांना.
भरभरून सपोर्ट द्या. चला मग बाय सर्वांना. व्हिडिओला एंड करते मी आता.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज.
बाय. जय भीम.
भरभरून सपोर्ट असू द्या. Bye guys.